Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोर न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी अतुल सोनकांबळे. आपण पाहतात विश्व ट्वेंटी फोर न्यूज. नागरिकांच्या सुखसुविधेसाठी किल्लारी तालुका झाला पाहिजे. किल्लारी व किल्लारी परिसरातील आजूबाजूच्या सर्व गावातील ग्रामस्थांची मागणी. याकरिता आज किल्लारी या ठिकाणी रास्ता रोको करण्यात आला. औसा प्रतिनिधी अमर जाधव सारणीकर. किल्लारी हे गाव तालुका जाहीर व्हावे याकरिता किल्लारी शेजारील संपूर्ण खेड्यापाड्यातील नागरिक एकत्रित येत आज किल्लारी येथे मोठा रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. किल्लारी शेजारील गावांना औसा हे अंतर दूर असून किल्लारी हा तालुका म्हणून जाहीर झाल्यानंतर किल्लारी शेजारील सर्व गावांची सुखसुविधा वाढणार असून वेळ, पैसा, मेहनत सर्व काही कमी होईल. किल्लारी या ठिकाणी मोठी बाजारपेठ, आडत, कारखाना असून नागरिकांना हवे असलेल्या सुखसुविधा उपलब्ध आहेत. परंतु शासकीय कामासाठी औसा तालुका हे अंतर खूप दूर अस असून किल्लारी तालुका जाहीर झाल्यानंतर कमी वेळेत कमी खर्चामध्ये सर्व कामे एकाच ठिकाणी होतील. याकरिता किल्लारी व किल्लारी परिसरातील सर्व नागरिकांनी एकत्रित येत आज किल्लारी या ठिकाणी रास्ता रोको करण्यात आला. औसा तालुका प्रतिनिधी अमर जाधव सारणीकर. आपण जर या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करून पाहत राहा विश्व ट्वेंटी फोर न्यूज, हर पल आपके साथ.
पर्यंत माझ्या माहितीप्रमाणे कुठल्याही लोकप्रतिनिधींना आतापर्यंत तालुका निर्मितीसाठी विधानसभेमध्ये कधी किल्लारीच्या विषयावर आवाज उठवला असं कुठे लिहिलेलं दिसत नाही. त्यामुळे आजचे सरकार अपेक्षा असणं साहजिक आहे आणि हे सरकार किंवा ही सर्व पक्षीय हा कार्यक्रम आहे. त्यामुळं माझी सर्वांना एकच विनंती आहे की हा तालुका झाला पाहिजे. गेल्या तीस वर्षापासून जरी तुम्ही दखल घेतली नसेल तर मला खात्री आहे हा तालुका किल्लारी व्हायला कसलीही अडचण येणार नाही. आणि यासाठी या
कलेक्टर साहेबांचा फोन आलेला आहे. कलेक्टर साहेबांचा फोन आलेला आहे. कलेक्टर साहेब, एक मिनिट, एक मिनिट बोला, एक मिनिट.
साईडला सरका.
जिल्हाधिकारी लातूर बोलतो मी. आपली जे मागणी आहे सगळ्यांची किल्लारी बद्दलची, ज्याच्यासाठी आपण सगळे आंदोलन करत आहे,
थोडं सारखा बाजूला.
ते आम्हाला माहिती झालेली आहे. आता हा जो विषय आहे हा विषय राज्य सरकारचा विषय आहे.
वरी उचला माईक, माईक वरी उचला,
म्हणजे आमच्याकडून आम्ही फक्त तुमचं जे निवेदन आहे ते गव्हर्नमेंटला पाठवू शकते आणि जे गव्हर्नमेंटचे जे निकष असते ते निकषामध्ये डेफिनेटली गव्हर्नमेंट त्याच्यावर
वरी उचला माईक, सगळंच वरी उचला हो, रेंज कमी उरलेली त्याची.
बऱ्याच दिवसापासून आहे. डॉक्टर शंकररावजी पनसाळगी सर, त्यानंतर रमेश भाऊ असतील, गुंडाप्पा बिराजदार सर असतील, या सर्वांना अजून त्यांच्यासोबतच्या सर्व सहकाऱ्यांनी बरेच दिवसापासूनची ही मागणी लावून धरलेली आहे आणि त्याचा मॅप सुद्धा आज सोशल मीडियावर व्हायरल होत आहे, पेपरवर व्हायरल होत आहे. म्हणजे किल्लारी तालुका करण्यासाठी ज्या ज्या इथं सुविधा पाहिजेत, जागा उपलब्ध आहे, आरोग्याचं ग्रामीण रुग्णालय इथं आहे, पोलीस स्टेशन इथं आहे आणि फक्त आता काय पाहिजे तर या सरकारची इच्छाशक्ती पाहिजे, कारण बाकी सगळ्या गोष्टी आपल्याला इथं आहेत. मी तुम्हाला या माध्यमातून सांगतो की येणाऱ्या या सरकारमध्ये या तालुक्यात जी तीन तालुके आपल्या या किल्लारी तालुक्यामध्ये तीन तालुक्यातले गाव येणार आहेत, सुदैवानं या तिन्ही तालुक्यातल्या गावाचे सन्माननीय लोकप्रतिनिधी हे या सरकारी पक्षातलेच आहेत, सरकार पक्षातलेच आहेत. त्यामुळे आता आपला हा रेटा असाच वाढू करणार.
द्या आणि त्याच्यानंतर आपण बघू काय त्याचे डिसिजन होत, कारण की हा सगळी गोष्ट थोडीशी वेळ लागत आहे. याच्यावर एक दिवसामध्ये कुठल्याही प्रकारचे डिसिजन होऊ शकत नाही. तर त्याच्यामुळे आपण सगळ्यांना हेच विनंती आहे की आपली जे भावना आहे त्याची जाणीव आम्हाला झालेली आहे आणि आपला हे जे प्रस्ताव आहे ते माझा प्रतिनिधी म्हणून तहसीलदारकडे आपण द्या आणि ते मी रीतसर गव्हर्नमेंटकडे पाठवू. तर अशी सगळ्यांना सगळ्यांना एक नम्र विनंती आहे.
तात्काळ अंमलबजावणी करा म्हणा.
हा साहेब, हा काय विनंती साहेब?
हे जे मी सांगितलं आता तुम्ही माईकवर लावला होता ना फोन?
हो हो हो, यस.
हा, तर हेच म्हणायचे की हा एक दिवस मध्ये होत नाही याच्यावर डिसिजन, हे आपल्याला गव्हर्नमेंटकडे पाठवा लागेल तर आणि त्याच्यानंतर गव्हर्नमेंट त्याच्यावर डिसिजन.
तात्काळ निर्णय वरी पाठवायचा, तात्काळ निर्णय. किल्लारी तालुका, किल्लारी तालुका भूकंपग्रस्ताचा तालुका. आता आपण एस डी एम साहेबांना निवेदन देऊ.
एक एक मिनिट बोला एस डी ओ साहेब.
किशोर, किशोर सर्व बसवा.
सर्वांनी खाली बसून जावे, नम्र विनंती. सर्वांनी खाली बसून जावे.
लांबून घ्या.
किल्लारी तालुका, किल्लारी तालुका, भूकंपग्रस्ताचा तालुका.
चला पोरांनो सरका.
कलेक्टर साहेब कलेक्टर साहेबांच्या प्रतिनिधींना आपण निवेदन दिलेलं आहे. तुर्तास हे आंदोलन आपण संपलेलं नाही, स्थगिती आंदोलनात तात्पुरती आपण स्थगिती दिलेली आहे. तरी सर्वांनी आपापल्या घरी जावे ही नम्र विनंती.
हॅलो हॅलो, सर्वांनी व्यवस्थित राहा.
आम्ही निघालो.
चला सगळ्यांनी रोडच्या कडेला चला. आता भरपूर वाहनांची गर्दी झालेली आहे, रोडच्या कडेला सरका. चला
नाही वरी जाणार का? कुठं जाणार? भाऊकड घराकडं का?
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.